इथं आल्यावर बी बरोबर तंबाखूला तंबाखूला गाठीत तुम्ही कसे बसता? बरोबर गांजावाला गांजावाला पशी जातं, दारूवाला दारूवालाच गाठणार, पांढऱ्या कपड्यावाला पांढऱ्या कपड्यावाला पशीच जाणार, खाली मान घालायचं आणि माती उकरायची. काय खरंय बाबा, मेलं म्हणजे गेलं, काय संग येतंय, सगळं इथंच ठेवून जायचंय आणि गेले ना आपल्या डोळ्यात देखत. हा विचार कुठं? इथं येत तोपर्यंत. एकदा का इथून उठले, जागा सोडली, रोड क्रॉस केला, जैसे थे. चला महाराजांचं काय मी सांगायचं, आपलं ऐकायचं, काढा तंबाखू. टाइमपास केला, टाइमपास. लक्षात ठेवा, कीर्तन हा विषय टाइमपाससाठी कधीच नसतो. प्रवचन हा विषय मनोरंजनासाठी कधीच नसतो. ते बोलतात संसारी असावे आसनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. देहाने एक नंबर संसार करा आणि अंतकरणाने मात्र भगवंताचं ध्यान करा, भगवंताचं भजन करा. आपलं चालू आहे का तसं भगवंताचं भजन, भगवंताचं ध्यान चालू आहे का? आता तुम्ही म्हणता परमार्थ करत नाही का, आम्ही भजन करत नाही का, आम्ही ध्यान करत नाही का? तुम्ही करताय, मला नाही म्हणायचं नाही किंवा तुमचा आक्षेप पण घ्यायचा नाही, तुम्ही करताय, पण देवाला आवडेल असं करताय का तुम्हाला आवडेल असं करताय? बेसळ परमार्थ चालत नाही बरं का. दुधात पाणी इकडं चालतं, चिंगड्या खाली घालून कांदा विकायला इकडं जमत्यात, तिकडं नाही. क्वालिटीच लागते, शास्त्रशुद्ध परमार्थ लागतो, तेव्हाच भगवंताची ओळख होते. दिखावपणा नाही चालत. म्हणून सांगायचं तात्पर्य, तुम्ही परमार्थ करताय पण तो देवाला आवडतोय का याचा कधी विचार केला का? देवाला काय आवडतंय पाहिलं का? आपल्याला काय आवडतंय पाहिलं? आपल्या सुईसुईने आपण परमार्थ घेतला, आपल्याला ऍडजस्ट कसा होईल असा आपण परमार्थ केला, याला झिरो किंमत आहे. परमार्थ थोडाच करा, लक्षात ठेवा, सोप्या भाषेत सांगते, पण तो देवाला आवडेल असा करा. थोडाच दिवस जीवन जगा, पण आपला आदर्श कोणीतरी घेईल असं जीवन जगा. आमच्या ज्ञानदादांसारखे महात्मे वयाच्या 22व्या वर्षी जगाचा निरोप घेतात. घेतात का नाही माऊली? वयाच्या 22व्या वर्षी जगाचा निरोप घेतात. नाथ बाबा वयाची 62 वर्षे जीवन जगतात. नामदेव महाराज 82 वर्षे जीवन जगतात. स्वामी विवेकानंदांसारखे महात्मे वयाचे 39 वर्ष 6 महिने 27 दिवस आणि 7 तास जीवन जगतात. चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांची कीर्ती. आपलं काय? आपण 70 80 90 100 ओलांडले. आमच्या वाटेल फक्त एक फोटो, एकाकडं जन्म आणि एकाकडं मृत्यू, संपली आपली यात्रा. 2 महिन्याच्या आत आपला फोटो कुठेतरी धुळकात पडतोय. आपलं बरं इकडं कमीत कमी आज जर दे ठेवला ना, उद्या सावडतात. उद्या सावडलं की 5-10 दिवसांनी दहाव्याचा कार्यक्रम होतोय, बरोबर महिन्याच्या महिन्याला महिना आहे, श्राद्धाच्या टायमिंगला श्राद्ध आहे. आपलं बरं आहे जरा, पण जरा शहरात जा, तिकडं गर्दीत जिच्याकडं लय पैसा आहे तिकडं जा कधीतरी, त्यांच्या संग बोला, भेटा, बसा, कधीतरी बघा. काही दिवसापूर्वी तर मला एक फोन आला, म्हणले महाराज असा असा कार्यक्रम आहे. म्हणलं कसला कार्यक्रम आहे? म्हणलं दहाव्याचा आहे. म्हणलं कधी आहे? म्हणले उद्याच्याला आहे. म्हणलं उद्या? बरं थांबा मला वेळ आहे का पाहते. म्हणलं डायरी पाहिली, बघितलं, मला सवड होती, मी येते म्हणलं. येते म्हणल्यास नंतर म्हणले महाराज तुम्ही येताय ना? म्हणलं हो मी येते, मला सवड आहे. पण बोलता बोलता राहावे ना म्हणून म्हणलं अहो एवढं लेट का नियोजन केलं?
म्हणलं लेट नाही महाराज. अहो म्हणलं 10 दिवसांनी असतो ना दहाव्याचा कार्यक्रम, उद्या कार्यक्रम आणि तुम्ही आज फोन करताय, मग लेट नाही झालं का? हा म्हणले तुमच्या पद्धतीने बरोबर आहे, पण म्हणले महाराज काल आमचे बाबा गेलेत, आज सावडले आणि उद्या दहाव्याचा कार्यक्रम आहे. म्हणलं एवढी गाई का, एवढी गडबड का? आपलं माणुसकीच्या नात्याने बोललं. म्हणले महाराज एक जण अमेरिकेत आहे, एक जण दिल्लीत आहे, एक जण आणखी लांब आहे, मग 10 दिवस राहायला सवड कोणाला आहे? काल गेले तर आज सावडले ना उद्या दहाव्याचा कार्यक्रम. म्हणलं असो, मला सवड आहे उद्या मी येते. मग येते म्हणल्यास नंतर म्हणले मग तुमचं ते हे कसं? म्हणलं काय तुमचं देणे घेण्याचं कसं? मला जरा पार्टी बरी दिसली, एक अमेरिकेत, एक दिल्लीत, एक आणखी लांब, मला जरा बरी दिसली पार्टी. मी म्हणलं 20 एक हजार देऊन टाका. म्हणले महाराज 20 सोडून 25 घ्या, पण सगळं तुम्हीच करा. म्हणलं सगळं तुम्हीच करा म्हणजे काय? म्हणले प्रवचनही करा, भातही शिजवा, ते काकांचं तुम्हीच बघा आणि कावळ्याचं तुम्हीच बघा. म्हणलं प्रवचन पण करू, भात पण शिजू, काकांचं पाहू, कावळ्याचं पाहू, पण हे कुणाचं करायचं? केला कधी विचार? साध्या घरातला माणूस बिल्डिंग मध्ये गेला, साध्या कपड्यातला माणूस स्टारच्या कपड्यात गेला, साध्या सायकलवरचा माणूस एसी गाडीत गेला, पण प्रेम राहिलं का? आपुलकी राहिली का? अजिबात नाही. व्यवहारातही प्रेम लागतं आणि परमार्थात सुद्धा प्रेमच लागतं. परमार्थ तुम्ही किती करा, 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे, एखाद्याची मुखत गत आहेत, पण देवा प्रेम नाही, झिरो किंमत आहे. रोज काकडा वाचतोय, खातो कोण काकड्याला तुमच्या, प्रेम जर नसेल तर. काय काय लोकांना दिखावपणाची लय सवय असते. गीता अख्खी पाठे, ज्ञानेश्वरी पाठे, गाथा पाठे, उलटा पाठे, सुईचा पाठे, पण नीट बोला ना ती माणसं संग, नीट बोला ना, कोणाला सांभाळूनच घ्याय ना, कोणाला सांगा ना बी नीट, शिकवी ना बी नीट, काय उपयोग आहे त्याचा? पंडित जरी असेल ना पंडित, झिरो किंमत. ते सांगतात जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. ज्याच्याकडे प्रेम असतं ना भक्तीत, तोच खरा भगवंताचा भक्त असतो. म्हणून आजही देवाकडे सगळे बरं का, खूप काही काही कमी नाही. षडगुण ऐश्वर संपन्न भगवंता परमात्मा आहे, सगळं आहे देवाकडं, पण प्रेम कमी. प्रेम आजही आपल्याकडं सगळं आहे. तुम्हाला सांगते जवळचं उदाहरण. तुमचा चांगला कोट्यवधीचा बंगला आहे, भारी बायको आहे, भारी पोरं आहेत. संध्याकाळी तुम्ही दिवसभर काम केलं, संध्याकाळी घरी आलात. आल्यास नंतर तुमच्या बायकोला मला होय ग पटकन ताट कर, मला जेवण करायची भूक लागली. आम्ही लय साजूक तुपातला शिरा केलाय, बासुंदी केली, चांगली पुरी आहे, एक नंबर ताट आहे, भारी 5000 साडी घातली, एक नंबर बायको आहे. तुम्ही घरात आल्या आल्या म्हटलं जेवण करायचं ताट कर. आम्ही ताट वगैरे आणलं आणि तुमच्या समोर आपटलं, हं गिळा, खाऊशी वाटेल का? साधी भाकरी असू द्या ना, साधी भाजी असू द्या, साधी साडी, आपली बायको साधी असू द्या, त्याच्यात प्रेम आहे का नाही? 2 घास 100% जास्त जातील. तसंच देवाचं बी आहे, सगळं काही आहे पण प्रेम नाही.
काही न लगे का कारण काही न लगे भावती कारण.
काही न लगे भवती कारण, काही न लगे भावती कारण.
आन तुका म्हणे आन विठोबा काही न लगे
भावती कारण, काही न लगे भावती कारण.
प्रेम सुख दे, हा प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
प्रेमाविना नाही समाधान, प्रेमाविना नाही समाधान,
प्रेमाविना नाही समाधान, प्रेमाविना नाही समाधान,
प्रेमाविना नाही समाधान, प्रेमाविना नाही समाधान,
प्रेमाविना नाही समाधान, प्रेमाविना नाही समाधान.
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
काय सांगितलं? प्रेम सुख देई, प्रेम सुख.